दे बरं, झाला का नाश्ता गिस्ता केला का तयार? दे लवकर पटकन लवकर, मला जायला लागते ते गाडीवरती. आता पेपर येतील ना, पेपर आले पेपर वाटायला जावं लागेल ना.
बस करते लगेच लगेच करते मी आता, पोहे करते थांबा जराशी.
काय ते कधी पण पोहे कधी पण पोहे. हा दुसरं काय करायचं ना, उपमा किमा करायचा. एक तर ते पोहे खाल्ले की माझी ऍसिडिटी वाढते. ते पोहे राहू दे, उपमा किमा कर जरसा.
अहो ते उपमा करायला रवा नाही ना, रवा संपला घरातला. रवा आता हे भानूले सांगतो म्हटलं तर भानू कुठे गेला काय माहिती.
ते काय एका जागेवर राहते का? गेला सर कुठे सोबत्या गिपत्या सोबत इकडे तिकडे, त्याचं काय खरं आहे का? हे लग्न जुळलं तेव्हापासून तर ते तर ते लय बेचल बिचल करू राहिलं. आणि तुला ते संपेपर्यंत सांगता येत नाही का? आधीच सांगायचं, आधीच आणून ठेवायचं तर.
बापा काय झालं हे तर लय चिडचिड चिडचिड करू राहिले. निवडणुकीचा खर्च वाया गेला म्हणून घरात काव काव करतात काही. आधी तर जे नाश्ता दिला ते खात जाईन गपचूप जात जायचं. आता म्हणते हे काऊन नाही केलं ते नाही काऊन नाही केलं. अहो आता रवा संपला, त्याला काय असते, जाऊ दे ना, उकपेणी करते ना तुम्ही, असं बाहेरचा राग इथं नका काढू काय घरात.
सांगा आता निवडणुकीत पडलो म्हणून बाहेरचे तर बोलतेतच बोलते तर, पण घरातले बी बोलतात की त्याचा तिकडचा राग इकडे काढू नको म्हणून. अहो काही पण बोलतात काय? हा मी काय त्या निवडणुकीत पडलो म्हणून चिडचिड करू राहिलो का? ते पोहे खाल्ले की ऍसिडिटी वाढते म्हणून म्हटलं तुला, दुसरं काय कर.
हो ना करते ना मग आता दोन चार मिनिटात करते लगे मी, उकपेणी करते तयार बसा तुम्ही.
ओ कंदील आबाजी घरी आहे का हो? कंदील आबाजी हे जगण्या काय ओरडू राहिला म्हणा. काय रे जगण्या, ये इकडे आतमध्ये ये. ओ कंदील आबाजी तुम्ही इथे काय करू राहिले? ते आपला भंदास भंदास दादा ते याच्यावर चढला ना टाकीवर. सांग आता भान्या का लहान आहे का उचापत्या करायले? हा कोणाच्या टाकीवर चढला म्हणते? हा आता ते टाकी जर चपली गिपली तर नाही का भरती करून द्या लागल. एक तर पहिल्याच्या इलेक्शन मध्ये एवढा पैसा गेला आणि आणखी एक कोणाच्या भरपाया करून द्या. कोणाच्या टाकीवर चढणार ते? अहो गणीर आबाजी ते कोणाच्या नाही, ते पाण्याच्या टाकीवर. पाण्याची टाकी नाही का आपली नळाची पाण्याची टाकी, त्याच्यावर चढला आणि ते वरती. ते तरी बरं झालं, मला वाटलं का कोणाच्या प्लास्टिकच्या टाकीवरच चढला काय. म्हटलं बेविनाकारण चपली गिपली तर भरती करून द्या लागल. पण त्या पाण्याच्या टाकीवर काय चढला ती वरती एवढ्या? हा इकडे तर टिनावर काही वाव घातलेलं असलं हिनं तर ते काल सांगितलं तर ते काढत नाही, ते टिनावर जात नाही. आणि तिकडे एवढ्या मोठ्या टाकीवर एवढा उंच काल गेला. निवडणुकीपासून कंदील आबाजीचा दिमाग सटकलेला दिसते. अहो आबाजी ते वरती काय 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 खेळायला चालला का? ते वरती टाकीवर गेला ना, वरतून उडी मारतो म्हणते. अबे काय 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 बोल काय राहिला तू? हा वरतून उडी मारतो म्हणते. काऊन काऊन उडी काऊन मारते ते? अहो आता काऊन उडी मारते काय काय मला का माहिती, म्हणून म्हटलं चला पटकन चला लवकर तिथं.
हो आता काय बडबड करत बसू का, चला तिकडे काही कमी जास्त झाल्यापेक्षा चला पटकन लवकर.
सांगा आता आजकालचे पोरं हा सुकान खाऊ तरी देतात का? अरे जगण्या चाल लवकर पटकन चाल चाल, कुठे दाखव मला.
कशा ते कंदील आबाजी आणि ते आजी आणि ते जगण्यासोबत कुठे चालले रे घाई घाई?
लय घाई येत आहे होते.
हो कंदील आबाजी, कुठे चालले बा एवढा घाई घाईत?
अबे शिवलाल का मी तुझ्यासोबत नंतर बोलतो बे. चाललं का म- मला ब- जाऊ दे मला पटकन लवकर तिकडं. काय रे जगण्या, हे कंदील आबाजी आणि आजी ते कुठं चालले एवढा घाई घाईत? काय झालं, काय झालं काय?
हो काका, ते भानुदास दा ते त्या पाण्याच्या टाकीवर चढला ना वरती, वरतून उडी मारतो म्हणते.
हे भान्या, भान्याला काय झालं बा आता?
काय माहिती काय झालं ते. ते म्हणे मा बाबाले त्याले सगळ्याला बोलवणार म्हणे, सगळ्या गावाला बोलवणार म्हणे.
अरे कशा चाल, काय झालं पाहू बरं, चाल चाल लवकर.
चला हो शिवलाल भाऊ, चला लवकर.
जगण्या, ते मारुतीला आणि झाबरूला आवाज दे जा. गाँव वालों, अगर आप मेरी बात नहीं मानोगे तो मैं कूद जाऊंगा, कूद जाऊंगा.
ए भान्या, काय बे, काय दारू पिला काय बे?
आप पी है दारू, दारू पी है मैंने, दारू पी है.
ए भानू, ये रे खाली उतर रे, खाली उतर रे भानू.
जब तक आप मेरी बात नहीं मानोगे मैं नीचे नहीं आऊंगा.
ये रे बा भानू, भानू ये खाली ये. अरे पाहिजे असेल ते वावर घे बाबा, तू म्हण नको वावर, ते वावर देतो बा तुझ्या बाबाला वावर देतो, खाली खाली उतर तू बा.
सुदामा भाऊ, मी वावरासाठी नाही चाललो टाकीवर.
मग काय म्हणणं काय आहे तू ते तर सांग.
मुझे नैना से लगन करना है, लगन, लेकिन ये बुड्ढा मेरा लगन करके नहीं दे रहा.
भान्या तू खाली ये रे, बुड्डा आणि गिड्डा करू राहिला.
लग्न आता जुळलेलं आहे ना, होणारच आहे ना. हा, त्यासाठी एवढं टाकीवर काय चालणार बाबा तू? एवढा चांगला पोरगा राजा तू, हा दारू पिला राजा.
मैं दारू नहीं पी तो क्या करूं? हाँ, ये बुड्ढा मेरा लगन नहीं होने दे रहा.
ए भान्या, बुड्डा बुड्डा काय करू राहिला रे? ये इकडे खाली ये, सांगतो तुले.
ठीक है, यहाँ से कूद के मैं नीचे आता हूँ. आ रहा हूँ मैं नीचे.
ए नाही रे, ए नाही रे भानू, भानू थांब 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 थांब. कंदील आबाजी चुपचाप बसा ना हो तुम्ही. टाकल ना ती उडी, ते नशेत आहे ना.
हो सरपंच, पहा ना आता ते बुड्डा गिड्डा करू राहिला, हा? त्याचं लग्न का करून देऊ नाही राहिलो का आपण?
हो आबाजी, त्यानं जर उडी टाकली तर कोण्या भावात जाईल, त्याचं काय नशेत आहे ना ते. गोड बोला, गोड बोला.
अरे भानू, भानू थांब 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 थांब, काय म्हणणं आहे सांग ना तू, तू काय चुकलं सांग बा आमचं. आम्ही तर लग्न करून द्यायला तयार आहो ना, तू का काय चुकलं बा आमचं?
काय चुकलं म्हणता? हा, एवढं त्या कमेंटर लोकांनी एकोणीस तारीख एवढी कमेंट करून सांगितली, हा केलं का एकोणीस तारखेवर माझं लग्न?
हा, हिंदीहून लगेच मराठीवर आला भानू. हा, उतरली वाटते नशा. अरे हो, एकोणीस तारखेला का करून द्यायला काय होत होतं? पण ते आ, लेकराचे पेपर गिपर होते, चला बा म्हटलं सुट्ट्या लागल्यावर मस्त सगळेजण लेकर पेकर राहते, सगळं आनंद राहते, म्हणून बा पुढे लांबवलं. ते म्हणणं होतं तर मग तेव्हाच का सांगितलं का नाही की नाही मला याच तारखेवर करायचं आहे म्हणून?
मी बोलणार आहे का? मी पो- पो- पोरगा बोलते का मला आताच लग्न करायचं म्हणून असं ब- बोलता येत असते का पोराले?
बोलायला काय होते पण तुले मग? हा आता एक परी एवढा टाकीवर चढून धिंगाणा करू राहिला, मग तेव्हा बोलायला काय झालं तुले? ते इज्जत घालवले का? ये तू खाली, तुले मग सांगतो तुले गंमत.
आता येतोच मी, खरोखरच येतो आता, आता आलोच.
अरे भानू भानू असं नको करू, थांब, थांब. मी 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 सांगतो वाटलं एकट्याले. ओ काय बोलता हो तुम्ही? हा जराशी दया माया नाही का लेकराविषयी तुमच्या मनात?
अहो ते पाय ना कसा बोलू राहिला, आपण काय तिथे का दुश्मन आहो का?
ना मग करून देता म्हणा ना लग्न, लग्न करून देतो म्हणून सांगा ना त्याले.
ए भानू मी सांगतो कंदील आबाजीले, तू असं नको करू, ये तू खाली ये बरं.
नाही मी आता खाली येत नाही. आता जोपर्यंत माझ्या लग्नाची तारीख फिक्स होत नाही तोपर्यंत मी खाली येतच नाही आता.
अरे बाबू ते तारीख काढायला आता बारा बोलवा लागल, हे करायला लागेल ना. तू खाली ये ना, आपण काढू ना तारीख, तारीख काढू आपण.
ते आता महाराज गिराज काय नाही, आता माझी तारीख काढायची म्हणजे काढायचीच. आता जे आता माझ्या लग्नाची तारीख फिक्स करसाल तर मी येतो खाली, नाही तर मी येत येतच नाही खाली आता.
भानू अबे काढू ना आपण तारीख काढू, तू ते पाय आतमध्ये घे, पाय आतमध्ये घे फक्त पटवायले. हो ना इकडे नशेत आहे तू राजा, पटकन जर तोल गेला तर नाही का पळाचा खाली. ते काशा ते झाबरुले मातेल बोलावून घेऊन ये, ते सोबती आहे काय ते सांगतील ते समजावून, नाही तर ते शांताराम भाऊली पण घेऊन ये सोबत जा.
बरं ठीक आहे, आणतो बोलून.
बाबा मंडळी एवढा चांगला पोरगा हा ते दारू पिला आणि वरतून उडी टाकतो म्हणते, एका हिशोबाने त्याचं बरोबर आहे बा. कंदील आबाजीचं चुकलं ना, कारण की एवढं कमेंटर लोकांनी एवढी तारीख कमेंट करून सांगितली आणि तरी पण ते तारीख पुढे ढकलली म्हटल्यावर ते राग येणारच. आता ते काही ऐकून नाही राहिला. पाहू आता त्याचे सोबती शांताराम भाऊ हे सगळे आल्यावर मग पाहू आता काय होते ते. आधीच्या व्हिडिओला कमेंट करणारे सतीश भाऊ रंगारे, विशाल कदम, श्रीकुमार लांजेवार, श्रीकांत भाऊ वाघ, प्रवीण भाऊ कांबळे, प्रभाकर भाऊ पाकडे, गोपाल भाऊ शिंगाणे, भारत भाऊ जोगे, त्याचबरोबर आपले साहिल भाऊ, कृष्णा भाऊ सोळंके आणि सीमाताई या सर्वांचे मनापासून आभार. चला मग तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.